संगमनेर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी काँग्रेसचे एकनिष्ठ नगरसेवक कुंदन लहामगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, नगराध्यक्षा दुर्गा तांबे यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना ही संधी दिली आहे. मंगळवारी नगरपालिकेच्या सर्वसाधारण बैठकीमध्ये ही निवड प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं पार पडली. कुंदन लहामगे यांचा उपनगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज आल्यामुळं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ही निवड बिनविरोध घोषित केली. माजी नगरसेविका रत्नमाला लहामगे यांचा वारसा लाभलेले नगरसेवक कुंदन लहामगे आणि कुबेर एम्पायरचे संचालक संतोष लहामगे यांनी सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून आपलं काम सुरू ठेवलंय. पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे, नगराध्यक्षा दुर्गा तांबे, लाला बेपारी, निखिल पापडेजा, शैलेश कलंत्री, नगरसेविका रुपाली आवटी, मिलिंद आवटी आदी मान्यवरांच्या आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या निवासस्थानी कुंदन लहामगे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं आणि त्यांचा सत्कारही करण्यात आला. नामदार बाळासाहेब थोरात यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याला मी पात्र राहील, शहरातील सर्वसामान्य जनतेसाठी काम करेल अशी ग्वाही उपनगराध्यक्ष कुंदन लहामगे यांनी दिली.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, नगर नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, इंद्रजित भाऊ थोरात, रणजितदादा देशमुख, हर्षलदादा तांबे आणि माझे ज्येष्ठ सहकारी नगरसेवक दिलीप शेठ मुर्तडक, विश्वास मुर्तडक आणि तसेच आमचे नेताजी सत्यजित दादा तांबे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष, युवकांचे ऊर्जास्थान, आमच्या सर्वांचे आशास्थान, यांनी जो माझ्यावर भरोसा दिला, माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
रत्नमाला लहामगे आणि कुंदन लहामगे यांनी कायमच सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून काम केलंय, तर या कामाची दखल घेत त्यांना उपनगराध्यक्षपद बहाल केलंय असं मनोगत नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी व्यक्त केलं.
आता श्री कुंदन लहामगे हे सुद्धा अतिशय सक्षमपणे खूप चांगल्या प्रकारचं का, काम यामध्ये करतील, सहकार्य करतील. त्यांचं तरुणांचा खूप मोठा ग्रुप त्यांच्या बरोबर आहे, खूप चांगल्या प्रकारचं नेतृत्व ते करतात. संतोष लहामगे हे त्यांचे बंधू, यांचं सुद्धा कुबेर ग्रुप आहे, त्यांचं सुद्धा खूप मोठं संघटन यामध्ये आहे. अशा ह्या लहामगे परिवारातील आपल्या सर्व आपल्या राजकारणातील योगदानाबद्दल श्री कुंदन लहामगे यांना हे उपनगराध्यक्षपद बिनविरोध झालेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते.
तर यावेळी नूतन उपनगराध्यक्ष कुंदन लहामगे यांच्या भावी वाटचालीसाठी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी शुभेच्छा दिल्या.
आणि नगरसेवक कुंदन लहामगे यांची एकमताने तिथे निवड झालेली आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या राज्याचे महसूल मंत्री आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व आपण सर्व कार्यकर्ते काम करत असतो आणि साहेब सर्वांना या ठिकाणी वेळ.
त्या ठिकाणी पदर म्हणून सन्मानित करत असतात.
तर यावेळी लहामगे समर्थकांनी निवडीनंतर जोरदार फटाक्यांची आतिषबाजी केली आणि कुंदन लहामगे यांचं जोरदार स्वागत केलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.